नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
अंबरनाथमधील माजी nagarsevak तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक मान्यवरांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आपल्या वाढदिवसानिमित्त त्यांनी विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन केलं. यामध्ये अब्दुलभाई शेख आणि अंबरनाथ नगरपालिकेचे आरोग्य विभाग यांच्या संयुक्तरित्या मोफत आरोग्य शिबिराचं रविवारी आयोजन करण्यात आलं. मोठ्या संख्येने नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. अब्दुलभाई शेख यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी अनेक सामाजिक, शैक्षणिक, राजकीय तसेच विविध क्षेत्रातील अनेक मंडळींनी तसेच शिवसैनिक कार्यकर्ते, महिला आघाडी, युवा सेना यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित राहून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Bureau report, Indian T V news.
आज समाजसेवेच्या माध्यमातून राजकारणात आलेले माझे मित्र अब्दुलभाई शेख हे खरं तर सामाजिक कार्यातून ते नगरपालिकेत निवडणुकीला उभं राहून निवडून आले आणि जवळजवळ चार टर्म त्यांनी निवडणूक लढवली. केवळ त्यांनी राजकारण केलं नाही तर या नगरपालिकेच्या माध्यमातून तमाम घटकातील समाजातल्या लोकांना त्यांनी मदत केलेली आहे. आणि असा एक खरं तर राजकारणातून समाजसेवा करणारा एक कार्यकर्ता तयार झाला पाहिजे आणि असा जर कार्यकर्ता असेल तो मी माझ्या मते अब्दुलभाई शेख आहे. शाळा असतील, आरोग्य शिबिर असेल, शैक्षणिक क्षेत्रातील नगरपालिकेच्या विद्यार्थ्यांचं काय कार्यक्रम असतील, अशा लोकांना अशा लोकांना अशा विद्यार्थ्यांना दोन पावलं पुढे जाऊन मदत करण्याचं काम या नगरपालिकेत अब्दुलभाईंनी केलेलं आहे. इतकंच नव्हे तर ते दरवर्षी कार्यक्रम आरोग्य शिबिर घेतात, खेळांच्या स्पर्धा घेतात. मध्यंतरी त्यांनी शरीर स्पर्धा घेतलेली होती. असे एक प्रत्येक युवकापर्यंत असेल, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, अशा वेगवेगळ्या स्तरावर त्यांनी मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. असे असे आमचे मित्र अब्दुलभाई शेख यांचा पंचवीस डिसेंबर रोजी वाढदिवस आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व थरातून राजकीय पक्ष म्हणजे भाजप असतील, सेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी, सर्व त्यांचे मित्रमंडळी प्रत्येक राजकीय पक्षात ते मित्रत्वाचं नातं ठेवतात. असे आमचे मित्र अब्दुलभाई शेख यांना आज वाढदिवसाच्या लाख लाख माझ्या कमलाकर सूर्यवंशी आणि परिवाराकडून मी देतो आणि दोन शब्द संपवतो.
जय महाराष्ट्र सर्वांना. आणि आज माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई दादा यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने मी इथे त्यांना मनापासून आणि माझ्या फॅमिलीपासून पण त्यांना खूप खूप शुभेच्छा लाख लाख. आणि असेच आमचे ज्येष्ठ माझ्यापेक्षा खूप अ, म्हणजे अनुभवी असे nagarsevak आणि उपनगराध्यक्ष आहेत. तर त्यांनी खूप अ, त्यांना खूप चांगला अनुभव आहे आणि त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये भरपूर अशी अशी कामं केली आहेत. तर असंच ते पुढे जाव्यात अशीच माझी देवाचरणी प्रार्थना. धन्यवाद.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.